या संस्था शिक्षणाच्या करता आणि कृषी क्षेत्राच्या करता काढल्या. त्याच्यामध्ये स्वर्गीय अप्पासाहेब पवार असतील, इतर मान्यवर असतील, विनोद कुमार गुजर असतील, अनेक मान्यवरांची नावं घेता येतील. आणि सगळ्यांनी त्यांच्या त्यांच्या परीनं जेवढं काही पवार साहेबांचं विजन होतं त्याच्यामध्ये मनापासून साथ देण्याचा प्रयत्न केला. मला आठवतंय त्याच्यानंतरचा काळ की पहिल्यांदा अगदी सुरुवातीचा काळ असा होता, जो लिहिता वाचता येईल तो साक्षर आणि ज्याला येणार नाही तो निरक्षर. त्याच्यानंतरचा काळ असा आला की ज्याला संगणक चालवता येईल तो साधारण साक्षर धरला जायचा आणि त्याच्यानंतर त्याला इतरांना निरक्षर समजलं जायचं. मित्रांनो, येणारा काळ असा आहे की काही वर्षांनी जो ए आयचं शिक्षण घेईल तो साक्षर ठर-, ठरला जाईल आणि बाकीचे निरक्षर ठरले जातील असं साधारण समजलं जाईल. तसं होणार आहे अशातला भाग नाही, पण त्यातला एक कळीचा मुद्दा मी आपल्याला सगळ्यांना सांगितला. आज गौतमभाई नेहमीच आपल्या बारामतीमध्ये येतात, अनेकदा दिवाळीला साहेबांना शुभेच्छा देण्याच्या करता येतात, आमच्या प्रीतीभाभी पण येतात. मी तमाम बारामतीकरांच्या वतीनं, सर्व आमच्या सहकाऱ्यांच्या वतीनं आज गौतम अदानी साहेबांचं आणि प्रीतीताई अदानींचं मनापासून स्वागत करतो, मनापासून आल्याबद्दल धन्यवाद देतो. मित्रांनो, सुप्रियानी काही गोष्टी सांगितल्या, मी आपल्या सगळ्यांना सांगेन की प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये सुरुवात होते. लोक मोठं झाल्यानंतर बरेच जण काही ना काही बोलायला लागतात, काही टीका टिप्पणी करतात, सगळे गोष्टी आरोप होत असतात, ते सहन करावे लागतात. परंतु आपलं स्वतःचं जे विजन आहे ते विजन डोळ्यासमोर ठेवून पुढे वाटचाल करायची असते. जसं इथं आपण जे बसलोय, मला वाटतं नव्वदला एम I D सीची ही जागा घेतली चाळीस एकर, आणि टप्प्याटप्प्याने नक्षत्र उद्यानासहित एकशे पस्तीस एकरामध्ये हा सगळा कॅम्पस आपण फुलवला, वाढवला. वेगवेगळ्या प्रकारचं दर्जेदार शिक्षण देण्याचं काम आपण विद्याप्रतिष्ठानच्या माध्यमातून त्या ठिकाणी करतोय. आणि एक आज मानाचा त्याच्यामध्ये तुरा खोचला गेला आहे, तो म्हणजे Vidya Pratishthan Sharadchandra Pawar Centre of Excellence in Artificial Intelligence, ज्याची खऱ्या अर्थाने ग्रामीण भागातल्या मुलांच्या करता, मुलींच्या करता गरज होती. नेहमी उद्याला आपल्या मुला मुलींना काय शिकवलं पाहिजे, कसं आपण तयार केलं पाहिजे, हाच विचार सुरुवातीपासून पवार साहेबांनी ठेवला. त्याच्यानंतरच्या काळामध्ये देखील ज्यांच्या ज्यांच्यावर जबाबदारी पडेल.